श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. भक्तो, आपल्यापैकी काही लोक व माझ्या बंधू भगिनींनी मला प्रश्न केलेले आहे की आम्हाला आमच्या कुलदेवतेविषयी माहिती नाही की आमची कुलदेवता कोण आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगण्यात जात आहे की कसे तुम्ही हे जाणू शकता की तुमची कुलदेवी कोण आहे व तुमचा कुलदेव कोण आहे. तुमची कुलदेवी वा कुलदेवता ते तुम्हाला काही असे संकेत देईल, ती तुम्हाला स्वप्नाच्या माध्यमातून स्वतः दर्शन देईल आणि ते तुम्हाला हे जाणवून देतील की ते तुमचे कुलदेवी अथवा कुलदेवता आहे. जे उपाय मी तुम्हाला आज सांगण्यात जात आहे, ज्या उपायांच्या माध्यमाद्वारे तुमचे कुलदैवत तुम्हाला काही संकेत देईल, ते तुम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने दर्शन देतील आणि तुम्ही हे जाणू शकता की तुमचे कुलदैवत कोणते आहे. हे जे उपाय आहेत बघतो ते कोणीही करू शकतो. आवश्यक नाही की कोणी भगतच यांस करू शकतो किंवा कोणी साधना पूजापाठ करणारच करू शकेल. तर कोणीही जो व्यक्ती आपले दैनंदिन जीवन जगत आहे, आपल्या गृहस्थ जीवनाला जगत आहे, असा सामान्य मनुष्य आणि ज्याची इच्छा आहे की माझ्या घरात माझी बरकत व्हावी, माझ्या घरात कोणती अडचण ना राहावी, कोणती परेशानी नसावी आणि कुलदेवी व कुलदेवतेचा आशीर्वाद माझ्या कुटुंबावर कायम बनून राहावा, ज्याने की मला हे माहीत व्हावे की माझी कुलदेवी कोण आहे, कुलदेव कोण आहे. तर बघतो कोणीही या उपायांना करू शकतो. गरजेचे नाही की कोणी फक्त भगत वा साधकच या उपायांना करू शकेल. एक सामान्य माणूस जो आपले जीवन जगत आहे तो त्या आपल्या जीवनाला अजूनही अधिक सुखी व बेहतर बनवू शकतो आणि आपल्या कुलदेवतेच्या कृपेला प्राप्त करून घेऊ शकतो. असे हे ते उपाय आहे जे ना कोणते कठीण आहेत आणि नाही तुम्हाला या उपायांना करण्यासाठी ना कोणत्या योग्य दिवसाची गरज आहे, ना योग्य काळ मर्यादेची गरज आहे. तर तुम्ही जी तुमची रोजची कामे करता त्याच कामांच्या सोबत यांना जोडायचे आहे आणि तुम्हीच पाहाल की तुमची कुळदेवी अथवा कुळदेव जेव्हा तुम्हाला दर्शन देतील, तुम्हाला काही संकेत देतील, तेव्हा तुमच्या घरामध्ये प्रवेशही करतील आणि तुमच्या घरामध्ये बरकत पण देतील. तुमची सर्व अडकलेली कामे पूर्णत्वास जाण्यास सुरुवात होईल. तुमच्या घरामध्ये एकतेचे वातावरण बनेल, एक सकारात्मक वातावरण तुम्हाला पाहण्यास मिळेल आणि तुमचे जे मन आहे ते एवढे प्रसन्न होईल की मी तुम्हाला ते शब्दातही सांगू शकत नाहीये. बघतो हे जे उपाय आहे ते मी स्वतः केलेले असून मी माझ्या जीवनात स्वतः आत्मसात केलेले आहे आणि त्यातून येणारी अनुभूतीही मी पाहिलेली आहे. तसेच बघतो हे जे उपाय आहेत ते पिढ्यानपिढ्या दर पिढी वडिलोपार्जित परंपरेने चालत आलेले असून यांच्याविषयी अनुभवी व वृद्ध माणसांनीही यांची शाश्वत खात्री सुद्धा दिलेली आहे. तर बघतो या उपायांतील सर्वात प्रथम उपाय तुम्हाला जो करायचा आहे तो म्हणजे जेव्हा तुमच्या घरामध्ये दररोज चपाती, पोळी अथवा भाकरी तुमच्या घरातील तुमची गृहिणी बनवते तेव्हा सुरुवातीस पहिल्या 2 चपात्या, पोळी व भाकरी तुम्ही तुमच्या कुळदेवतेच्या नावाने बाजूला काढून ठेवावे. आता येथे बघतो कुणाची कुळदेवता कुळदेवी असू शकते किंवा मग कुणाचा कुळदेव सुद्धा असू शकतो, म्हणून 2 पोळ्या बाजूला काढून ठेवाव्यात.
त्या 2 पोळ्यांना बाजूला केल्याने ज्यांना तुम्ही सर्वप्रथम तुमच्या कुळदेवतेला भोगप्रसादाच्या रूपात भाव देत आहात, त्यामुळे त्यांच्यावर सर्वप्रथम थोडीशी साखर ठेवा किंवा गुळाचा एक छोटासा तुकडाही चालेल आणि तिला मग गाईला भरवा. तर जेव्हा तुम्ही हे करण्यास सुरुवात करता तेव्हा काही कालावधीतच तुमचे कुलदैवत तुम्हाला स्वप्नाच्या स्वरूपात तुम्हाला संकेत व त्यांची जाणीव करण्यास सुरुवात करतात आणि त्याचबरोबर ते तुमच्या घरामध्ये वासही करण्यास सुरुवात करतात. भक्तो, दुसरा उपाय हा आहे की तुमची मिळकत, पैसे तुमच्या कुळदेवतेच्या नावाने बाजूला करणे. मग अशा वेळी तुम्हाला तुमचे कुळदैवत माहीत असो अथवा नसो, तुम्ही जे काही कमवता, मग जरी तुम्ही 10,000 कमविता, कोणी 20 ते 50,000 कमवित असेल आणि पुढे कितीही कमवित असाल, त्यातील काही भाग एका पैसा साठवण्याच्या डब्यात कुळदेवतेच्या नावाने त्या साठवण्यास सुरुवात करा. मी तुम्हाला सांगू इच्छितोय की जेव्हा तुम्ही कुळदेवी वा कुळदेवतेच्या नावाने तुमच्या मिळकतीचा काही भाग बाजूला करण्यास सुरुवात करताना तेव्हा जर तुम्ही 10 रुपये काढत असाल तर ते तुम्हाला 100 रुपयाची बरकत देतात. तुमच्यासाठी 100 प्रकारचे मार्ग खुलून देतात. तुमच्या मिळकतीसाठी, तुमच्या बरकतीसाठी. तुम्ही 100 रुपये बाजूला काढता तर ते तुमच्यासाठी 1000 मार्ग मोकळे करण्यास सुरुवात करतात. जेव्हाही तुमच्या हातात कोणतीही मिळकत येईल त्यापैकी तुमच्या इच्छेप्रमाणे काहीसा हिस्सा तुमच्या कुळदेवतेच्या नावाने त्या डब्यात साठवा. नंतर जेव्हा ते साठतील, महिना, 6 महिने किंवा पूर्ण वर्षभरात, तेव्हा त्या पैशांचा उपयोग तुम्ही कसा करावा? तर बघतो, मानून चला की कोणते जागरण करायचे आहे, कोणते भजन करायचे आहे, भंडारा किंवा मग कोणत्या सणासुदाला काही पूजापाठ साधना करायची असेल, त्यावेळी त्या पैशात तुमच्याकडूनही काही अधिक पैसे घालून त्यांचा उपयोग करावा. मग तो कोणत्या भंडाराच्या स्वरूपात असो वा कोणत्या भोगप्रसादाच्या रूपात असो. तसेच बघतो, जर तुम्हाला तुमचे कुळदैवत माहीत असेल तर या पैशांचा उपयोग त्यांच्या सिद्धस्थानी, म्हणजेच जेथे की ते साक्षात विराजमान आहेत, जेथे त्यांचा साक्षात्कार झालेला आहे, अशा मंदिरात जाऊन दान अथवा भोगप्रसाद स्वरूपात किंवा तेथील गरीब लोकांना त्यांचा उपयोग करून दान करावे आणि त्यानंतर त्यांच्या आशीर्वादानेच तुमचे जीवन भरून निघेल. बघतो, तिसरा उपाय सांगतोय, लक्ष देऊन ऐका. तुम्ही महिन्यातून एकदा कोणता तरी एक दिवस पक्का करून त्यांच्या नावाने भोगप्रसाद नक्कीच करावा. मग जे काही तुम्ही इच्छिताय, अगदी तुमच्या इच्छेप्रमाणे कोणत्याही पदार्थाचा चालेल. मग तो पोळी, चपाती, गूळ असला तरी चालेल वा दूध, दही, साखरही चालेल. आणि काही वेळानंतर तुमच्या घरकुटुंब परिवारामध्ये यास प्रसाद स्वरूपात वाटून त्याला ग्रहण करायचे आहे. हा प्रसाद तुमच्या घरातील सदस्यांना द्यायचा आहे, बाहेरील व्यक्तीस तुम्ही देऊ नये. हा प्रसाद ग्रहण केल्याने तुमच्या मनामध्ये व शरीरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वास होऊन तुमच्या मस्तिष्कामध्ये नवनवीन प्रेरणादायी सुविचार, कल्पना येण्यास सुरुवात होते आणि त्यामुळे तुमची व तुमच्या कुटुंबाची बरकत होऊ लागते. जर तुम्हाला माहीत असेल की तुमची कुळदेवता कोण आहे, तर तुम्हाला होळी किंवा दिवाळीच्या दिवशी तुम्हाला त्यांच्या सिद्धस्थानी जाऊन दर्शन घेणे आवश्यक आहे. फक्त पुढील जो उपाय आहे, ज्याने की तुम्ही हे जाणू शकताय की तुमची कुळदेवी व कुळदेव कोण आहे, तो असा आहे की तुमच्या घराची जी चौकट असते, बाहेरून सरळ आत येताना म्हणजे जेथून तुम्ही घरात प्रवेश करता तेथे तुम्हाला रोज सायंकाळी तेलाचा किंवा तुपाचा दिवा पेटवून ठेवायचा आहे. तेव्हा तुम्ही जाणाल की तुमच्या कुळदेवतेचा वास घरामध्ये होईल. कारण बघतो, आपले जे कुळदैवत असते ना, त्यांचा वास हा आपल्या घराच्या मुख्य प्रवेश दरवाजाच्या चौकटीजवळ असतो. तुम्ही हे पाहिलेच असेल व ऐकले सुद्धा असेलच की काही लोक बोलतात की घरवत देव की जय. मग ही घरवत देवता जी असते ना, तीच आपली कुळदेवता असते. आणि म्हणून बघतो, कुळदेवतेचा वास हा घराच्या चौकटीत असल्याने बरीचशी लोक रोज सायंकाळी आपल्या घराच्या चौकटीत दिवा लावतात. बघतो, असे केल्याने आपली जी कोणती कुळदेवता असते ती जागृत होते. आपणास एक ना एक दिवस कोणत्या ना कोणत्या तरी संकेत नक्कीच देते आणि तुम्हाला जाणवून देते की मी तुमच्या घरामध्ये विराजमान झालेली आहे आणि तुमच्या घराला सुख समृद्धी प्रदान करीत जाते. तर बघतो, या उपायांच्या कामाला करण्यास सुरुवात करा आणि ह्या कामाला केल्यानंतर तुम्हाला स्वतःला जाणवू लागेल की तुमच्या घरामध्ये पहिल्यापेक्षा आता किती फरक पडलेला आहे. यांची तुम्हाला प्रत्यक्ष अनुभूती येऊ लागेल आणि मग तुम्ही यांना चालू ठेवायचेच आहे. कारण जेव्हा तुम्हाला या गोष्टींचा फायदा जाणवेल तेव्हा तर तुम्ही त्यांना बराच काळ चालू ठेवायचे आहेच आहे. बघतो, आता जेव्हा तुम्हाला कुळदेवतेविषयी माहिती पडेल तेव्हा तुम्हाला कुळदेवतेची स्थापना कशी करायची आहे या तर मग याविषयी सविस्तर जाणून घेऊया. बघतो, जेव्हा तुमच्या कुळदेवतेविषयी माहिती पडेल तर तुम्ही तुमच्या कुळदेवतेच्या फोटोला तुम्ही सकाळच्या वेळी सर्वप्रथम आंघोळ आधी करून घेऊन त्यांच्या फोटोला आपल्या घराच्या मंदिरात स्थापन करा. शुद्ध देशी तुपाचा दिवा लावा, धूप अगरबत्ती तसेच कापूर सुद्धा जाळा. हे सर्व करून झाल्याच्या नंतर तुम्हाला त्यांच्या आवडीचा भोगप्रसादाचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यांना चंदन, कुंकू आणि अक्षतांचा टिळा लावा. हे ध्यानात असू द्या की तांदूळ खंडित अथवा तुकडा असता कामा नये. आता शुद्ध ताजी फुले अर्पण करा. बस अशाच प्रकारे सकाळ संध्याकाळ पूजा अर्चना करा आणि त्यांच्यासमोर हात जोडून प्रार्थना करा. ज्याप्रमाणे सर्व देवी देवतांची पूजा सकाळ संध्याकाळ करता, अगदी ठीक अशाच प्रकारे कुळदेवतेची पूजाही सकाळ संध्याकाळ केली पाहिजे. दर दिवशी तुपाचा दिवा लावून पूजा केली पाहिजे. कुळदेवी आपल्या कुळ आणि गोत्राची देवी असते, तर आपण त्यांना रोजच्या रोज स्मरण केले पाहिजे. त्यांची पूजा अर्चा दररोज केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा बनून राहते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी बनून राहतो आणि आपल्या घरकुटुंब परिवारातील सर्व समस्यांचे निवारण होते. फक्त आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच बंधू आणि भगिनींना त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळालीच असतील. ब्रह्मांड नायक तूच एक समर्थ. जय जय श्री स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.